आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
अध्यक्ष महाराज, आज भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सव वाटचालीवरती बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. धर्मनिरपेक्षतेचा पुरस्कार करणारे जगातील एक आदर्श संविधान म्हणून भारताच्या संविधानाकडे पाहिले जाते. आज विधिमंडळात या संविधानावर चर्चा होते. मुळात आज कायदा करणाऱ्या सभागृहात ताट मानेने मी या ठिकाणी बोलू शकतो.
बाबासाहेब, किती किती वेळ बोलणार आहे?
सात मिनिट
एक पाच मिनिटात आटपा, कारण पुढचा प्रस्ताव आहे.
बोल.
नाही, प्रस्ताव आहे, त्याला ऑनलेख सुद्धा ठेवलं. तुमचं पूर्ण करा, तुमचं पूर्ण करा. तुमचं आहे ना, परत देणार ना उद्या.
मुळात आज कायदा करणारे या सभागृहामध्ये ताट मानेने बोलू शकतो ते या संविधानामुळे, आणि मी इथे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो ते या संविधानामुळे, आणि त्यामुळे पहिल्यांदा मी या भारताच्या संविधानाला नमन करतो.
आज आता तो प्रस्ताव आहे. दोन सेकंड. तो काय सुरू झालंय ना यांचं,
संविधान निर्माण झाले नसते तर कदाचित आज ही माणूस म्हणून आपल्याला जगण्याचे अधिकार मिळाले असते की नाही माहीत नाही, परंतु संविधानाने सर्वांना एका समानतेवर आणून ठेवलेले आहे हे आपल्याला विसरता येणार नाही.
आज सुरू झालं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिण्याची संधी मिळाली आणि माणसाला माणूस म्हणून जगण्याचे सर्व अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाला संविधानामध्ये बहाल केलेले आहेत. आज आपण सक्षम, निर्भीडपणे व सन्मानाने जगत आहोत ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच. खऱ्या अर्थाने लोकशाही बळकट करण्याचे काम भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राज्यघटनेने राज्यघटनेच्या या निर्मिती प्रक्रियेला द्यावे लागेल. संविधान समारोपाच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या भाषणात म्हटले आहे होते की घटनेचे गुणावगुण काय आहेत याबद्दल उहापोह करत नाही, पण संविधान कितीही चांगले असले तरी ते शेवटी वाईट ठरते. याचे कारण असे आहे की हे संविधान राबवणारे लोक नादान असतात. तर संविधान कितीही वाईट असले तरी ते शेवटी चांगले ठरते. याचे कारण आहे की संविधान राबवणारे लोक हे शहाणे असतात. संविधानाचा सुखकरपणा त्यांच्या स्वरूपावर कायदेमंडळ, अंमलबजावणीचे खाते व न्याय खाते हे राज्यकारभाराचे हत्यार होत. हीच हत्यारे देशाला पुरवू शकते, हीच हत्यारे कशा कशी वापरायची व कशी चालवायची व त्याचा लोककल्याणासाठी कधी व कसा उपयोग करायचा हे भारताच्या लोकांनी आणि राजकीय पक्षांनी ठरवाय ठरवायचे असते. लोकांच्या राजकीय व सामाजिक जीवनात रक्ताचा एक थेंबही न सांडता क्रांतिकारी बदल घडवून आणणे म्हणजे लोकशाही होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही लोकशाही अपेक्षित होती, परंतु किती सत्यता उतरली आहे याची आपल्यालाच आपली परीक्षा करावी लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी यांना सामाजिक लोकशाही अपेक्षित होती. लोकशाही पुरस्कृत अशी समाज रचना रचना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित आहे. सामाजिक लोकशाही म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता ही जीवनाची मूलभूत तत्वे स्वीकार करणारी पद्धती. पण सध्या देशामध्ये धार्मिक लोकशाहीचे जे काही अवडंबर माजले आहे ते दूर होणे आवश्यक आहे. मी प्रथम भारतीय आणि नंतरही भारतीय हा विचार आपल्याला अंगीकारला पाहिजे. संविधानाने सगळ्यांना समतेच्या तत्वावरती आधारित जगण्याचे बळ दिले आहे. अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचा हक्क दिला आहे. जग एकविसाव्या शतकात वाटचाल करत असताना जगापुढे अनेक आव्हाने आहेत. काही अडथळे तर तर काही आपल्या देशातील विशिष्ट वर्गच निर्माण करतो हे आपण दररोज पाहतो आहे. भारतीय संविधान भारतीय नागरिकांना मिळालेले सर्वात मोठे वरदान आहे. लोकशाहीचे भवितव्य आपल्यावर अवलंबून आहे. सर्वांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. भारताच्या राजकीय, आर्थिक आणि सामाजिक जीवनाला दिशा आकार देण्याचे महत्त्वपूर्ण काम या संविधानाने केले आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारा विचारांचे आचरण करून संवेदनशील बनून एक जबाबदार नागरिकांचे कर्तव्य पार पाडू, हेच खरे देशप्रेम असेल. जय संविधान, जय भीम.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.